पंचगंगेचे पाणी नागरी वस्तीत शिरण्यास सुरुवात. इचलकरंजी शहर परिसरात संततधार बरसवणाऱ्या पावसामुळे पंचगंगेची इशारा पातळी ओलांडून नागरी वस्तीकडे पाणी शिरत आहे. तर राधानगरी धरणाचे स्वयंचलित दरवाजे उघडल्याने पाणी पातळीमध्ये झपाट्याने वाढ होत आहे. मात्र पूर पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी वाढताना दिसत आहे. कोल्हापूर जिल्ह्यासह कोकण व धरण क्षेत्रात मुसळधार पाऊस पडत आहे. आजच राधानगरी धरणाचे चार स्वयंचलित दरवाजे उघडल्याने शहरातील पाण्याच्या पातळीमध्ये वाढ होताना दिसत आहे. आज पंचगंगेने अडुसष्ट फुटांची इशारा पातळी ओलांडली असून पुराचे पाणी नागरी वस्तीमध्ये शिरले आहे. शहरातील शेळके मळा परिसर, बागवानपट्टी या ठिकाणी पुराचे पाणी आल्याने तेथील नागरिकांना स्थलांतरित करण्याचे काम महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाने सुरू केले आहे. शहरात पावसाने अधूनमधून विश्रांती जरी घेतली असली तरी धरण क्षेत्रात मुसळधार पाऊस पडत आहे. त्यामुळे पुराचे पाणी हळूहळू वाढतच चालले आहे. त्यामुळे दोन हजार एकोणीसची पुनरावृत्ती होते की काय अशी भीती नागरिकांना वाटू लागली आहे. त्यामुळे प्रशासनाने आधीच खबरदारीचा उपाय म्हणून नागरिकांना स्थलांतरित करण्याचे काम सुरू केले आहे. तसेच जनावरांसाठी छावणी देखील करणार असल्याचं प्रशासनाने सांगितलं आहे. दरम्यान आज महापालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे, उपायुक्त प्रसाद काटकर, आरोग्य अधिकारी सुनील दत्त संगेवार यांच्यासह अधिकारी व कर्मचारी यांनी शेळके मळा परिसर, बागवानपट्टी, दुर्गामाता मंदिर रोड, जुना चंदूर रोड आदी पूरग्रस्त भागांची पाहणी केली. यावेळी आयुक्त दिवटे यांनी पूरबाधित परिसरातील नागरिकांनी पाणी वाढण्याची वाट न बघता लवकरात लवकर स्थलांतरित व्हावे व प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहन नागरिकांना केले. कॅमेरामन संतोष मोकाशीसह रोहन हेरलगे, Manchester Times, Ichalkaranji.